मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नाश्त्यासाठी हे पांढरे चणे बनवणार आहे मोठे, आणि याला काय म्हणते कमेंटमध्ये नक्की सांगा. काबुली चणे मी म्हणत असते वाटते, माहीत नाही, पण तुम्ही नक्की सांगा. आता याला सहा ते सात तास फिरत ठेवलेला आहे आणि नंतर मी एक ते दोन शिट्टी काढून कुकरमध्ये उकळून घेणार आहे. हे बघा, <clears throat> कुकरमधून मी तीन शिट्ट्या काढलेल्या आहे आणि चणे छान शिजले आहे. हे बघा असे. आता आपण फोडणीची तयारी करू. कढईमध्ये तेल टाकलं आहे तापाला, आणि तापलं पण, आणि तीन चम्मच तेल घेतलं आहे मी. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू. मोहरीला तडतडू द्यायचा आहे चांगल्या प्रकारे, आणि अर्धा चम्मच जिरं आणि असा बारीक कट केलेला कांदा आहे. आता कांद्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतलेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकू आणि कढीपत्त्याला पण छान असा परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये दोन हिरवी मिरची आहे आणि पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आहे. हे असं जाडसर थोडंसं कुटून घेतलेलं आहे, ते पण आपण यामध्ये टाकू आणि आणखी याला परतून घ्यायचं आहे. कांदा वगैरे परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट आहे, हळद आहे आणि तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आणि हा गरम मसाला आहे आणि तुमच्याकडे जे गरम मसा मसाला असेल ते घेऊ शकता तुम्ही. आणि आपण हे बघा मॅगी मसाला आहे, मॅगी मसाला टाकायचा आहे, छान टेस्ट होते. अर्धी पुडी टाकून द्यायची आहे आणि आता परतून घेऊ. सकाळच्या नाश्त्याला टिफिनवर देऊ शकता मुलांना, असं छान टेस्टी होते चणे उसळ. आता याला छान असं परतून घ्यायचा आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे, जळून जाते नाही तर आपली फोडणी. मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे चणे ॲड करू यामध्ये आणि आता याला मिक्स करून घ्यायचं पूर्ण मिक्स झालेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही, कारण आपले चणे उकळून आहे. आणि आता वाफेमध्ये छान असं शिजू द्यायचं आहे याला, सॉफ्ट सॉफ्ट, खूप पाणी नाही टाकायचं यामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकू आपण, चवीनुसार मीठ आणि आता मिक्स करून झाकण ठेवायचं. थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही.
पाच ते सात मिनटं झालेले आहे, बघू आपण. पाणी आटून गेलेलं आहे पूर्ण. हे बघा, काहीच नाही आहे. आणि शिजले का बघू आधी. हे बघा, छान असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या पद्धतीने उसळ बनवून बघा छान नाश्त्याला गरमागरम सकाळी. आणि आता यामध्ये आपण सांबार बऱ्यापैकी सांबार टाकू. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण याला असं मिक्स करून घेऊ आणि झटपट होणारा नाश्ता आहे हा. असं मिक्स करून घ्यायचा आहे. ठीक आहे, झाली आपली रेसिपी तयार. अशीच नवनवीन रेसिपीसोबत मी येत जाईल.